नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना बारा नोव्हेंबर भागामध्ये आदिराचं कन्यादान म्हटल्यावर मलिका पटकन वर जाते. पण गुरुजी म्हणतात कन्यादानासाठी मुलीचे वडील लागणार. आजी सांगते मुलीला वडील नाही आहे. ते म्हणतात मग काका, मोठा भाऊ हे पण चालतील. मलिका म्हणते अंशुमन, कारण तिला अंशुमन बसवायचा असतो. पण तेवढ्यात आदिरा म्हणते पिंट्या दादा ये ना, माझं कन्यादान तूच करणार. आता मात्र सगळ्यांसमोर मलिका चांगलीच तोंडावर पडते. आता गुरुजी सांगतात ते समर म्हणत असतो आणि तो रोहन, आता माझ्या बहिणीची जबाबदारी तुझी. खरं तर मी हे सगळं खूप आनंदात करत होतो, पण इथे जे काय घडलं त्याने आता काळजी वाटतीये. त्यामुळे मी तुला सांगतोय, तू आदिराची पूर्ण काळजी घ्यायची. रोहन म्हणतो हो सर, मी आदिराची खूप काळजी घेईल. मला पण माहिती आहे इथे जे काय झालं ना त्याने तुम्हाला काळजी वाटणं साहजिक आहे, पण मी शब्द देतो मी आदिराला कधी दुःखी राहू देणार नाही. आता कुठेतरी समरचं समाधान होतं. रोहनच्या बोलण्यामुळे आजी, स्वानंदी, बाबा यांना खूप समाधान वाटतं. पण मलिका, अंशुमन आणि अर्पिताचा खूप जळफळाट होतो. आता वेळ येते ते समर स्वानंदीच्या सप्तपदीची. गुरुजी म्हणतात एकमेकाचा हातात हात घ्या. आता समर स्वानंदीकडे बघायला लागतो, पण तो मात्र खूप खुन्नसपणे बघत असतो आणि त्याच्या उलट स्वानंदी त्याच्याकडे प्रेमाने बघायला लागते. गुरुजी म्हणतात आणि आपण आता सप्तपदीला सुरुवात करूया. आता समर स्वानंदीपुढे हात करतो आणि स्वानंदी त्याच्या हातात हात देते. समर मनात म्हणतो बहिणीच्या लग्नाची जबाबदारी पूर्ण करण्यासाठी मी लग्नाचा निर्णय घेतला आणि या निर्णयामुळे माझ्या सहनशीलतेचा अंत झाला. स्वानंदी मनात म्हणते समर राजवाड्यांना आणि त्यांच्या फॅमिलीला खूप सहन करावं लागलं. त्यांच्या कुटुंबियाला आनंद देण्याचं व्रत मी स्वीकारते. समर मनात म्हणतो हा संसार नाहीच आहे, ही तडजोड आहे. स्वानंदी मनात म्हणते ही तडजोड असली तरी माझ्या परीने संसारासाठी जे काही करता येईल ना मी ते सगळं करेल. माझ्या कुटुंबियाकडून जो काही समर राजवाड्यांना त्रास झाला त्याबद्दल मला खरंच वाईट वाटतंय. आता गुरुजी सांगतात सप्तपदीचे वचन घ्यायला. आता स्वानंदी पुढे होते आणि समर मागे असतो. आता स्वानंदी ठामपणे वचन घेत असते. हे बघून अर्पिता म्हणते मम्मा मला नाही वाटत यापुढे आता समर दादा तुझं ऐकेल. मलिका म्हणते त्याला ऐकावंच लागणार, आतापर्यंत मी त्याला माझ्या मुठीत ठेवलं आहे आणि ह्यापुढे पण मी असंच ठेवणार. आता दोघांमध्ये जी चिंगारी पेटली ना मी तिला सारखी हवा देत राहणार. ती आग मी कधी विझूच देणार नाही. पण आजीला मात्र समरचं लग्न होत असतं याचा खूप आनंद होतो. आता वेळ येते ते आदिरा रोहनच्या सप्तपदीची आणि दोघं पण मनापासून वचन देत असतात. आता समर स्वानंदीला मंगळसूत्र घालतो आणि तिच्या भांगात कुंकू भरतो. खरं तर पहिले स्वानंदी बोललेली असते की मी ह्या माणसाशी संसार कशी करणार, ह्याच्याबरोबर आयुष्य काढणं खूप कठीण आहे.
आता ती स्वानंदी पुरती बदलून गेलेली असते. समरने होकार दिल्यावर ती त्याच्या प्रेमातच पडते आणि त्याच्यासाठी वचनही घेते आणि शपथही. आणि आपल्याला माहिती आहे, कुठल्याही बाईने एकदा ठरवलं की ती कायनात बदलू शकते. आता वेळ येते ते अधिराच्या पाठवणीची. आता रोहन तिचा हात पकडतो आणि बाहेर घेऊन येतो. आता आईच्या वागण्यामुळे त्यालाही अपराधी वाटत असतं. आता अधिरा समरला बघते आणि जाऊन गळ्यात पडते आणि म्हणते, पिंट्या दादा. आता दोघेही रडायला लागतात आणि मलिका वाकडं तोंड करते. समर म्हणतो, अधिरा हे बघ, तुझं लग्न झालं असलं तर तू ह्या घरी परकी नाही आहे, हे अजूनही तुझंच घर आहे. तुला काही जरी वाटलं तरी तू इथे येऊन राहू शकते. आदिरा म्हणते, thank you Pintya दादा. आता ती जाते आणि आजीच्या गळ्यात पडून रडायला लागते. पण तेवढ्यात आजी म्हणते, अगं तुझा मेकअप खराब होईल ना. आता दोघी पण हसायला लागतात. आदिरा म्हणते, आज्यो, आणि पुन्हा आजीच्या गळ्यात पडते. ती आता मलिकाकडे जाते, पण मलिका फक्त स्माईल करते. आता एक एक करत आदिरा सगळ्यांना भेटत असते. आदिरासाठी प्रेमाचे खूप लोक असतात, पण बिचारी स्वानंदी हे सगळं बघत उभं असते. आता तिची पाठवणी कशी असेल हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.